Amravati येथील नया अकोले रेल्वे रस्त्यावरती असलेल्या रेल्वे स्टेशनच्या गेटजवळ अनेक दिवसांपासून वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती साईनगर प्रभागाचे नगरसेवक प्रशांत जाधव यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी चालत असलेल्या वेश्या व्यवसायावरती ते नजर ठेवून होते. मात्र त्यांना प्रत्यक्ष पुराव्यानिशी काही लोकांना रंगेहात पकडायचे होते आणि सायंकाळी सात वाजताच्या सुमारास नगरसेवक प्रशांत जाधव व त्यांच्या मित्रमंडळींनी रेल्वे गेटजवळ असलेल्या एका कॉलनीमधील एका घरामध्ये अचानक छापा टाकला. अचानक पडलेल्या या छाप्यामुळे त्या घरामध्ये असलेल्या अनेक मुली आणि काही ग्राहक सुद्धा भयभीत झाले होते. मात्र अंधाराचा फायदा घेत त्यांनी नया अकोली रेल्वे स्टेशनकडे पळ काढला. मात्र हा व्यवसाय चालविणाऱ्या दोघांना नगरसेवक प्रशांत जाधव यांनी रंगेहात पकडले. मात्र त्याने पुन्हा असा व्यवसाय करणार नाही अशी शपथ घेतली.
कारण काय होऊन राहिलं, त्या रस्त्यानं कस्टमर येतात कधी कधी, आता इकडून येऊन राहिले.
आमचे लेकरं बाळे मुलं
हा हा
हो
राहते ना तिथं.
हा.
ते तर सर्वजण येऊन राहिले.
बोल दा प्रशांत, बोल बोल द्या.
नाही नाही नाही.
हां.
प्लॉट घेतलेले आहेत आम्ही सर्वांनी, घ घर घेतले आहे काय.
हा काका, हो. मी काय म्हणतो, तुम्हाला मी हात जोडून माफी मागतो जे जे झालं त्याबद्दल.
हां.
त्यांना बोल.
आणि नगरसेवक प्रशांत जाधव यांना माफी मागितली, त्यावरून त्याला मात्र सोडण्यात आले. पोलिसांमध्ये तक्रार देण्यात आली नाही. मात्र नगरसेवक प्रशांत जाधव यांनी लगेच पोलीस आयुक्तालय गाठून amravati च्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना निवेदन दिले. डॉक्टर आरती सिंह यांनी लगेच अशा वेश्या व्यवसायाच्या बाबतीत कुणाला काही माहिती असल्यास किंवा काही माहिती मिळाल्यास पोलिसांना कळवावे असे सुद्धा डॉक्टर आरती सिंह यांनी सांगितले. नगरसेवक प्रशांत जाधव यांनी यापूर्वी सुद्धा अनेक ठिकाणी चालत असलेल्या अशा व्यवसायावरती अनेकदा छापा टाकलेला आहे. हे विशेष नगरसेवक प्रशांत जाधव यांच्या या कार्यामुळे साईनगरमधील ज्या नागरिकांनी ही तक्रार दिली होती त्या नागरिकांनी नगरसेवक प्रशांत जाधव, मंजुषा जाधव यांचे आभार मानले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.